जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत ताम्हिणी घाटामध्ये. तर ताम्हिणी घाट म्हणजे हा सर्वांच्या परिचयाचाच घाट आहे, पण या घाटामध्ये आत्ता सध्याच्या स्थितीमध्ये अतिशय सुंदर अशी दृश्य आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले आहेत. तर ही दृश्य तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत आमच्यासोबत नक्कीच पहा. तर अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपल्या या चॅनलवरती अजूनही असे नवीन नवीन माहितीचे भरपूर व्हिडिओ उपलब्ध आहेत, ते व्हिडिओ पण आपण एक वेळ अवश्य पहा. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आता आपण भागड MIDCच्या रोडने चाललेलो आहोत. अतिशय सुंदर असा रोड या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
ताम्हिणी घाट महाराष्ट्रातील एक घाट रस्ता आहे. हा रस्ता पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि रायगड जिल्ह्यातील माणगाव यांना जोडतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या पश्चिम घाटामध्ये असलेल्या निसर्गरम्य ठिकाण म्हणजे ताम्हिणी घाट. पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्य भरभरून अनुभवायचे असेल तर आवर्जून एक वेळ भेट द्यायला हवी ती ताम्हिणी घाटाला. पावसाळ्यात इथल्या टेकड्या कात टाकतात. वृक्ष करडा रंग टाकून हिरव्यागार रंगाच्या शाली पांघरतात.
या घाटातील रस्ता अतिशय सुंदर असून या घाटामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला वेडीवाकडी वळणे देखील रस्त्यात असलेली पाहायला भेटतात. तसेच या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला निसर्गातील सुखद अनुभव घेतल्याचा आनंद आपल्या मनाला होतो. या घाटात आल्यानंतर आपल्याला काही ठिकाणी वानर सेनेचे दर्शन देखील घडले जाते. हे आहे ताम्हिणी घाटातील सर्वात सुंदर असं ठिकाण. या ठिकाणी आपल्याला अतिशय दूरवरून येणाऱ्या सर्व गाड्या आपल्याला या दरीच्या टोकावरती उभं राहून संपूर्णपणे दृष्टीस पडतात. तसेच पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती धबधबा देखील वाहत असताना आपल्याला दिसून येते. घाटामधून आपला प्रवास पुढे चालू असताना आपल्याला समोरच रस्त्यावरती एक अपघात झाल्याचं दिसून येतं, परंतु सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. तर मंडळींनो, आपणही या घाटातून जर प्रवास करत असाल तर आपण आपली वाहने सावकाश चालवावी ही सर्वांना एक विनंती.
पावसाळ्यामध्ये भरपूर पर्यटक या ताम्हिणी घाटामध्ये येत असतात, परंतु आता उन्हाळ्यातही आपण जर या ताम्हिणी घाटामध्ये आलात तर आपल्याला जंगलातील रानमेवा खाण्याचं भाग्य आपल्याला मिळून जातं. कारण की या ताम्हिणी घाटामध्ये आपल्याला डोंगरची काळी मैना, कोकम तसेच आळू नावाचे रानमेवे खायला मिळतात.
तर मंडळींनो, ताम्हिणी घाटातील अतिशय सुंदर असं चित्रीकरण आपल्या व्हिडिओमध्ये आपण केलेलं आहे. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.